Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या मी जात आहे बोईसरला बाबांना भेटण्यासाठी. माझ्यासोबत आज मम्मी आहे आणि दुर्गानगरची माझी आजी आहे, ती सुद्धा येते. सध्या सकाळचे 9 वाजतात आणि मी झालोय रेडी, पण जाण्याआधी मला कचरा टाकायचा आहे, सो कचरा टाकून येऊया आधी. चला, मम्मी पण झाले रेडी. आता आम्हाला जायचं आहे अंधेरीला. अंधेरीवरून डहाणू गाडी आहे 10:30 वाजताची. सध्या 9:30 वाजायला आले आहेत. चला, आजी भेटले. आजी, हात दाखव, हाय कर असं.
कोण आहे?
<laughs> चला, उतरलो आम्ही अंधेरी स्टेशनला. 10:30ची आपली गाडी आहे, सध्या 10 वाजता आणि आजी पण येते हळूहळू. माझाच कुत्र्याने सोल घेऊन गेला होता, सो आता टाकून घेतो. आम्ही उतरलोय बोईसर स्टेशनला. इथून आपल्याला ऑटो पकडायचा आहे. आजी थकली? थकली की नाही तू? आजी कंटाळली असेल. 2 तास लागतात आम्हाला पोहोचायला. उसाचा रस पिऊया आणि मग जाऊया. बसलो आम्ही ऑटोमध्ये. आता इथून 5-10 मिनिटावरती घर आहे. हे आहे इथलं मार्केट पूर्ण. पोहोचलो आम्ही घरी. खायला पण घेऊन आलो आम्ही काही ना काही. आणि पल्लवी काहीतरी करते इथे. काय करते? भाजी. बाबा पण बसले आहेत. हे बघा, ही रूम आता खाली झाली आहे. इथे लहान दोन ट्विन्स होत्या, पण त्या सगळ्या त्यांच्या गावी गेल्यात, वहिनी आणि त्यांच्या दोन मुली. सध्या मी करतोय बाबांची दाढी आणि बाबांना अमिताभ बच्चन बनवलंय मी. हे बघा, हे बघा, मी बाबांचं काय कट मारलंय बघा, किती भारी वाटतंय. सध्या मी बसलो आणि बाबांची मी दाढी केली आहे, केस कापलेत आणि आता ते आंघोळ करतायत. सो आंघोळ करून आम्ही सगळे जेवायला बसणार आहोत. त्यानंतर आपण थोडंसं फिरायला जाऊया. बरेच सुंदर सुंदर प्लेसेस इकडे बघायला मिळतात, कारण की हा जो पूर्ण एरिया आहे हा पूर्ण गाव टाईप एरिया आहे. याच ठिकाणी आम्ही 24 आवर्स चॅलेंज केला होता बीचवरचा, जो की होता नांदगावचा. चला, बाबांनी मस्त आंघोळ केली आणि आता बघा किती भारी वाटतं. दाढी बिडी केले, केस केले. हा, जेवण झालंय माझं. आता आपण जातोय कुठेतरी बाहेर. इथे आहे गाडी. मी निघालोय घरून आणि मी सध्या आहे गाडीवरती. आपण थोडंसं फिरणार आहोत. माझ्या बाजूला आहे सोसायटी आणि या सोसायटीच्या बॅक साईडला एक रोड आहे, जिथे बरेच व्ह्यू बघायला आपल्याला मिळत आहेत. सो आपण तोच व्ह्यू बघायला जातोय. हे बघा, गाडी मस्त या झाडाखाली उभी केली आहे. गाडीमध्ये पेट्रोल किती आहे मला माहित नाही, म्हणून मी जास्त लांब जात नाहीये, म्हणून मी एका जागेवरती थांबलोय. हे बघा, इथे अशी छोटीशी नदी जाते मला वाटतं. भाई, इथे चारी बाजूला टॉवरच टॉवर बघायला मिळत आहेत. हे बघा, इथे कितीतरी टॉवर आहेत. तिथे बघा, परत इथे इथे टॉवर आहे. चारी बाजूला टॉवरच टॉवर आहे. चला, बस झालंय फिरून. मी आता जातोय घरी, कारण की बाहेर खूप जास्त ऊन आहे.
चला, आलोय मी घरी. सध्या संध्याकाळचे 5 वाजतात आणि मी पितोय चहा. चहा पिऊन आपल्याला निघायचं लगेच 5:30 पर्यंत, कारण की 6, 6:15ची गाडी असते. सो त्या गाडीने आपण टायमावर घरी पोहोचू शकतो. चला, आम्ही झालोय रेडी, आता निघतोय आम्ही घरी जाण्यासाठी. सध्या संध्याकाळचे 5:30 होत आहेत आणि घरात खूप आवाज असतो भरपूर लोक असल्यावरती. चला, बाय बाय. कसं वाटलं आजी?
बरं आहे बाबा.
हा, आजी पहिल्यांदा घरी आलेली आमच्या.
बरं हा.
चला, बाय.
चला मामा, बाय.
चला, उतरलो आम्ही बोरिवली स्टेशनवरती. फास्ट पकडली होती आपण जोगेश्वरीला, ती थांबत नाही म्हणून इथून आपण स्लो ट्रेन पकडून. आजीने बघा कसं बांधलंय. मम्मी, आजी पल्ले जोगेश्वरीवरून घरी गेलेत आणि मी सध्या मानस इथे आलो होतो, कारण याच्या इथे एक भंडारा लागला होता. तिथे आम्ही लाईनमध्ये उभं होतो. हे बघा, हा सगळा प्रसाद घेऊन आलोय. इथे बघा काय काय दिलंय. काबुली चण्याची भाजी आहे, ही मिक्स भाजी आहे, पुरी, डाळ भात आणि गुलाबजामुन. सागर बसलाय, काका आहेत आणि मानस आता येत आहे. मानसच्या प्लेटीतलं थोडंसं पडलं शिडीवर चढताना. हा बघा, आला आला आला. दाखव काय म्हटलं.
सगळा भात.
चला, मी चाललो आता घरी. सागर आणि मानसला बाय बोलतो. चला, बाय बाय. जसं आरेमध्ये आपण एंटर होतो तशी थंडी जी आहे ती जाणवते आणि लिटरली खूप जास्त थंडी आहे. मित्रांनो, सध्या रात्रीचे 11 वाजतात आणि मी पोचलोय घरी. बाकी घरातले सगळेजण झोपले. I hope तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much for watching. Bye bye, take care.